अमरावती जिल्ह्यात तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सुमारे एक हजार दोनशे तेहतीस हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालं आहे. यामध्ये अमरावती, चांदूर रेल्वे, धामणगाव, अचलपूर, चिखलदरा, दर्यापूर, चांदूर बाजार या तालुक्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालं आहे. तालुक्यात एकशे अठ्ठावन्न हेक्टर, चांदूर रेल्वे तालुक्यात पस्तीस, धामणगाव रेल्वे तालुक्यात पंच्याण्णव हेक्टर, अचलपूर तालुक्यात चारशे तीस हेक्टर, चिखलदरा इथं अठ्ठेचाळीस हेक्टर, दर्यापूर इथं तीनशे पंचावन्न हेक्टर, चांदूर बाजार तालुक्यात एकशे दहा हेक्टरमधील पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या संकटात अचलपूर तालुक्यातील चारशे तीस हेक्टर शेती खरडून निघाली आहे. मात्र बाधित क्षेत्राचे पंचनामे अजूनपर्यंत सुरू झालेले नाही. आठ दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू असून चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी वीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर मेळघाटसह मोर्शी तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. आतापर्यंत सर्वात कमी पाऊस झालेल्या धुळघाट मंडळात पहिल्यांदा दमदार पावसाची नोंद झाली. या मंडळात पासष्ट मिलीमीटर सादाबर्डी, चिखलदरा इथं शहात्तर पूर्णांक तीन मिलीमीटर, शिरखेड इथं एकाहत्तर पूर्णांक आठ मिलीमीटर तर रिद्धपूर मंडळात सहासष्ट मिलीमीटर पाऊस झाल्यानं अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत तीनशे बेचाळीस पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची सरासरी अपेक्षित आहे. मात्र प्रत्यक्षात तीनशे बावीस पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस झाला आहे आणि ही टक्केवारी चौऱ्याण्णव टक्के आहे. या आठवड्यात पावसाची आकडेवारी वाढली असली तरीही अमरावती जिल्ह्यात अजूनही धारणी, चिखलदरा, भातकुली, मोर्शी, अचलपूर या तालुक्यांमध्ये पावसानं सरासरी देखील गाठली नाही आहे.
Oh my God. Oh.